नाशिक रोड परिसरात झालेल्या सोन्याचा नेकलेस चोरी प्रकरणाचा छडा लावण्यात नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाला यश आलंय. तब्बल एक लाख तीस हजार रुपये किमतीचा नेकलेस हस्तगत करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास नाशिक रोड येथील देवी चौक परिसरातून रिजवान इरफान शेख, वय वर्ष पस्तीस, राहणार देवळाली गाव यांचा अकरा ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस अज्ञात चोरट्यानं लंपास केला होता. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तपास अधिकारी पोलीस हवालदार विशाल पाटील आणि त्यांच्या पथकानं चौकशी सुरू केली असता हिरव्या रंगाचे जॅकेट परिधान केलेला एक संशयित इसम जेल रोड परिसरामध्ये नेकलेस विक्रीसाठी भटकत असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आला. पथकानं फिल्मी स्टाईलने पाठलाग करून आरोपी अक्षय मोतीराम शेजवळ, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार श्रमिकनगर, झोपडपट्टी, जेल रोड याला ताब्यात घेतलंय. तपासामध्ये त्याच्याकडून चोरीस गेलेला सोन्याचा नेकलेस जप्त करण्यात आला. या कारवाईमध्ये पोलीस हवालदार विशाल पाटील यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस अंमलदार महेंद्र जाधव, सागर आडणे, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे, पोलीस हवालदार संध्या कांबळे आणि पोलीस शिपाई सुप्रिया विधे यांनी सहभाग घेतलाय. या उल्लेखनीय कामगिरीचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी कौतुक केलंय. विशेष म्हणजे पोलीस हवालदार विशाल पाटील यांच्या मेहनतीमुळे ही कारवाई शक्य झाल्याचं मानलं जात आहे. नेतृत्वाखालील गुन्हे शोध पथकानं नाशिक रोड पोलीस ठाण्याचं नाव उंचावलंय.